नृत्यांगना गौतमी पाटील ही नेहमीच तशी चर्चेत असते, मात्र यावेळी ती एका खास व्यक्तीबरोबर चर्चेत आली, ती म्हणजे उत्कर्ष शिंदे. हो, आपल्या सर्वांचा लाडका गायक उत्कर्ष शिंदे, ज्याने बिग बॉस मध्ये देखील आपली चांगली छाप पाडली आहे. नुकतंच उत्कर्षने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तो म्हणतोय, गौतमी पाटील आणि शिंदेशाही एकत्र नव्या ढंगात, आहो शेठ लय दिसानी झाली या भेट. या संगीतबद्ध केलेल्या माझ्या लावणीच्या अद्भुतपूर्व यशानंतर आता नव्याने घेऊन येतोय मी संगीतबद्ध केलेली ही नवीन लावणी, आलं बाई दाजी माझं असं या गाण्याचं नाव असून हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीस आलंय आणि बुलेटवर बसून या दोघांनी खास फोटोशूट देखील केलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे तुम्हाला ही नवीन जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.